आहे तुमच्या आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी डी एस जी तुमची पोस्ट विभागची भरती होती मित्रांनो, तर ऑल कॅन्डिडेट्स हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर निकाल लागलेला आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुमचा आंध्र प्रदेश वगैरे ते सर्व स्टेट आहेत, स्टेटचा लागलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा पण लागलेला आहे. तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन तुम्हाला बघा पहिली सेकंड लिस्ट लागलेली आहे, तर संपूर्ण आपले नाव आहे का या लिस्टमध्ये तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर बघ बघा मित्रांनो, आता तुम्ही पुढे बघू शकता की इथं रिजन स्टेट तुम्हाला दिलं आलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला तिथं हे निवडायचं आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही इथं नोटिफिकेशन डाक बघू शकता, इथं जी डी एस ऑनलाईन. तर इथं स्टेज वन तुम्ही बघू शकता मित्रांनो, ऑल महाराष्ट्र देण्यात आलेला आहे. तर कॅन्डिडेट इथं रिज्यूम पण देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर ऑल कॅन्डिडेट तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे. तर प्री फॉर्मॅट इथं देण्यात आलेला आहे, महाराष्ट्र ऑल कॅन्डिडेट इथं देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्राच्या पण पी डी एफ आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर ऑल स्टेट वाईज इथं देण्यात आलेला आहे. ठीक आहे, महाराष्ट्राचं पण इथं लागलेला आहे मित्रांनो निकाल. तर बघू शकता तुम्ही इथं ऑल कॅन्डिडेट बघून, तर कसं करायचं आहे तुम्हाला शिकवतो मी आता बघा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही all candidate G D S, तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. ठीक आहे, हे आल्यानंतर महाराष्ट्र तुम्ही इथं बघू शकता, तुमच्या महाराष्ट्राची पी डी एफ तुम्हाला भेटून महाराष्ट्रावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला लगेच तुमची पी डी एफ ओपन होईल मित्रांनो, बघू शकता तुम्ही पुढे आता. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की लिस्ट लागलेली आहे. तर G D S online exam schedule दोन हजार चोवीस ती महाराष्ट्र सरकार तर लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. अहमदनगर वगैरे ई डब्ल्यू एस वगैरे संपूर्ण कास्ट वाईज इथं लिस्ट लागलेली आहे. कशा पद्धतीने लिस्ट लागले बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर इथं बघू शकता ई डब्ल्यू एस पोस्ट, तर मित्रांनो मिनिमम सत्त्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी एवढे लागलेले आहे. तर महाराष्ट्र महाराष्ट्र डिव्हिजन, तर मित्रांनो आपलं नाव याच्यात आहे का तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, संपूर्ण इथं नाव पण देण्यात आलेलं आहे आणि तुमचे सिलेक्शन लिस्ट देण्यात तुम्हाला आता डॉक्युमेंट फक्त डॉक्युमेंट तिथं व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने यू आरचा पण तुम्ही एस सी एस टी बघू शकता की एस सी एस टी खूप हायेस्ट कट ऑफ आहे मित्रांनो, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव, तर सत्त्याण्णव प्लसवालेच याच्यामध्ये क्वालिफाय झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने हा एस सीचा पण खूप शहाण्णव पॉईंट तेहतीस, ई डब्ल्यू एस पंच्याण्णव पॉईंट, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा कट ऑफ लागलेला आहे. तर संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने ही लिस्ट लागण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, खूप मोठी ही लिस्ट आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने मित्रांनो कट ऑफ लागलेला आहे. महाराष्ट्र डिव्हिजन हा बघू शकता तुम्ही, अहमदनगर वगैरे महाराष्ट्र. तर अशा पद्धतीने मित्रांनो खूप मोठी लिस्ट आहे ही.
टोटल मित्रांनो चौऱ्याऐंशी पेज आहेत. तर सर्वात मोठी ही लिस्ट आहे, आताची सर्वात मोठी ही बिग अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला मित्रांनो. तुमच्यासाठी नवीन माहिती, नवीन अपडेट आपण सर्वप्रथम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने खूप मोठा हा कट ऑफ लागलेला आहे. S C S T U R W U R तर सत्त्याण्णव चौऱ्याण्णव अशा पद्धतीने खूप हायेस्ट लिस्ट आहे मित्रांनो. याला तुम्हाला पेपर वगैरे काही नसतो मित्रांनो, फक्त तुम्हाला तिथे डॉक्युमेंट वगैरे घेऊन जायचं आहे चेक करण्यासाठी. खूप मोठी लिस्ट लागलेली आहे, आताची सर्वात मोठी ही अपडेट आहे. ठीक आहे, पोलीस जी डी एस संदर्भात, भारतीय डाक विभाग संदर्भात. तर मित्रांनो तुम्हाला जर याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्यासाठी आपण असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. तर जे बी आता तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात अपडेट येईल सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत राहील. ठीक आहे, तर भरपूर मित्रांनो खूप खूप जे उमेदवारांचे सिलेक्शन झालं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर अशा पद्धतीने तुमचं आता पुढे चांगलं प्रोसेस तुमची होणार आहे. त्यामुळे तुम्ही आता तुमचे व्यवस्थित जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट व्यवस्थित काढून ठेवा. जे तुमचं ओरिजिनल पण आहे, झेरॉक्स पण आहेत, जे जे तुमचं अपूर्ण आहे सर्व तुम्ही व्यवस्थित काढून ठेवा, अन्यथा तुम्हाला काही ना डॉक्युमेंट पण मध्ये पण छाटलं जातं. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही असं समजू नका की माझ्या लिस्टमध्ये नाव आलं म्हणजे मी फायनल सिलेक्शन झालो, तर डॉक्युमेंटमध्ये पण तुम्हाला ते काढू शकता. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित काढून घ्या, जे जे तुमचं अपूर्ण आहे सर्व व्यवस्थित बघून घ्या की आपलं आपलं काय काय अपूर्ण आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीने महाराष्ट्र सर्कल विभाग, तर मित्रांनो महाराष्ट्र सर्कल विभागाचा आहे पहिली लिस्ट लागलेली आहे. तर संपूर्ण इथं कास्टवाईज लिस्ट लागलेली आहे, आपण बघू शकता तुम्ही, खूप मोठी ही लिस्ट आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की ही सर्वात मोठी बिग अपडेट ही आताची आपण बघू शकतो की बघू शकता. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्युमेंट संदर्भात तुम्हाला बघू शकता की कधी होणार आहे काय, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.